आता सिनेमात व्यक्तिरेखा खूप आहेत, म्हणजे डॉक्टर गिरीश कर्नाडपासून म्हणजे बरेच लोक आहेत, ते तुमची निवड म्हणजे मी ऐकलं होतं की तुम्ही सरांना भेटला किंवा त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
हं. हं. त्याच्यात काय होतं आता जरा अं, म्हटलं तर थोडासा माझ्यावर पाश्चात्य कथाशास्त्राचा थोडासा पगडा आहे, थोडं जे काही म- थोडं मोजकं वाचन केलं असेल वगैरे.
बरोबर. हं. हे तुम्ही नेहमी म्हणता की मी कधी शेतकरी आत्महत्या किंवा दुष्काळ, म्हणजे मी तुमच्या तोंडून ऐकलंय की मी असे सिनेमे कधी करणार नाही.
हो, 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 हो. हो, कारण माझ्या त्या संवेदना नाहीत.
हां, हां.
मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, पण त्या पद्धतीने म- माझं अपब्रिंगिंगच झालेलं नाही.
बरोबर. हं, हं.
आणि माझा तर माझा मोठा भाऊ, त्याच्यामुळे त्याला दुःख होतं शेताचं काय, मला तेवढं होत नाही. जे तुम्हाला भावत नाही त्या भानगडीत पडू नये.
बरोबर. ते खोटं वाटतं लोकांना.
जे मलाच माझ्या हृदयाला पोहोचलं नाही ते प्रेक्षकांच्या हृदयाला काय पोहोचत आहे.
हं.
तर कथाशास्त्राचा तो थोडा पाश्चात्य प्रभाव असल्यामुळे त्याच्यामध्ये एक संकल्पना असते की त्या कथेत नेहमी एक Wise Old Man असतो, है ना.
हं.
महाभारतामध्ये जसा भीष्म असतो, तर तो कसं तो Wise Old Man आहे, तो एक असा म्हातारा आहे ज्यांनी फार जीवन बघितलेलं आहे. आणि सहसा त्या कथेत एखादा माझ्या तसा कोणीतरी व्यक्ती येतो अ, कधीतरी.
हं, हं.
आणि मग काय असतं की एक अ, थोडी बदमाशी असते लेखकाची.
हं, हं, हं.
तो काय करतो, एका फार मोठ्या कोणीतरी नटाला किंवा एका तशा व्यक्तिमत्वाला तो डोक्यात ठेवतो आणि ते पात्र तो लिहितो.
हो.